नमस्कार, मी ज्ञानेश्वरी Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत खोकल्यासाठी आणि सर्दीसाठी घरच्या घरी एक असा काढा, ज्या काढ्याचा वा-, उपयोग तुम्हाला सर्दी खोकल्यासाठी अगदी पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये तिन्ही ऋतूमध्ये करता येईल. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त असलेला हा काढा आहे आणि बनवायचा कसा ते आपण बघणार आहोत. गोळ्या औषधं खाऊन फरक पडत नसेल तुम्ही हा काढा नक्कीच एक वेळेस करून बघा. आणि हा काढा जो आहे तो सकाळ संध्याकाळ दोन वेळेस द्यायचा आहे. लहान मुलांसाठी किती, मोठ्यांसाठी किती, सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. आणि शेवटी तुम्हाला सांगितलेलं आहे काढा किती प्रमाणात द्यायचा आहे ते. चला मग सुरुवातीला काढा बनवायचा कसा ते बघूया. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या अशा स्वच्छ आणि पांढऱ्या शुभ्र अशा असल्या पाहिजे, जेणेकरून त्या पिवळ्या नसतील याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून लस लसूण जो आहे तो खराब नसेल. त्यामधला अर्क आपल्याला हवा आहे, त्यामुळे आपण, अ, इथे पांढऱ्या शुभ्र आणि चांगल्या फ्रेश अशा या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत.
त्यानंतर चमचाभर ओवा घ्यायचा आहे आणि तो ओवा आपल्याला घ्यायचा आहे
अ, खलबत्त्यामध्ये बारीकसर असा कुटून त्याची पावडर करून घेऊ शकता. मिक्सरला फिरवून घेतला तरी देखील चालेल. ओव्याची पावडर करणं खूप जास्त गरजेचं आहे. उष्ण गुणधर्म असलेला हा ओवा आहे, त्यासोबतच लसूण सुद्धा त्यामध्ये उष्ण असे गुणधर्म आहे. तर आपल्याला सर्दी खोकला लवकर बरा करण्यासाठी घशातली खवखव, तडतड, पूर्णपणे घसा जो आहे तो जर तुमचा खराब झाला असेल तर तो सुद्धा रिपेअर करण्यासाठी आपल्याला या दोनही वस्तूंचा वापर इथे करायचा आहे. आणि काढा जो आहे तो एका विशिष्ट पद्धतीने आपण इथे बनवणार आहोत. चला मग बघूया या, अ, ओव्याचा वापर करून बनवलेला हा काढा जो आहे तो कसा आहे ते आणि कसा बनवायचा ते. यासाठी मी ओव्याची पावडर इथे करून घेतली, जी, अ, खलबत्त्यामध्ये अशी छान बारीकसर कुटून घेतलेली आहे. आणि आता यानंतर आपल्याला करायचं आहे, अ, लसणाच्या पाकळ्यांचं पाणी.
ओवा
जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे तसा तुम्ही एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा पावडर करून त्याची घेऊ शकता. सहजरित्या पाहिजे तेवढी छान फाईन अशी पावडर तयार होते. आणि त्यानंतर आपल्याला बघा, अ, एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मिक्सरला फिरवून त्याचं पाणी तयार करून घ्यायचे. आणि यामध्ये पाणी टाकत असताना बेताने पाणी टाकायचे, खूप जास्त नाही. साधं मीठ यामध्ये पाव चमचा म्हणजे चवीप्रमाणे टाकायचं आहे, किंवा मग तुम्ही, अ, तुमच्याकडे उपलब्ध जर असेल तर तुम्ही, अ, सेंधव मीठ यामध्ये ॲड करू शकता. आणि त्यानंतर यामध्ये अर्धा कप पाणी टाकून मिक्सरला फिरवण्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचे. दोन आहे तो उकळल्यानंतर थोडाफार आटला जातो किंवा त्याचं पाणी जे आहे ते थोडंसं, अ, प्रमाण कमी होतं, त्यामुळे यामध्ये आपल्याला ॲड करताना पाणी आहे ते थोडं जास्ती ॲड करायचे.
काढा जो आहे
जर तुम्हाला वाटीभर काढा बनवायचा असेल तर दीड वाटी पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आपल्याला याला छान उकळी काढून घ्यायची. यामध्ये ओव्याची पावडर तयार केलेली होती ती पण ॲड केलेली आहे आणि हळदसुद्धा पाव चमचा ॲड करायची आहे. आणि हा जो काढा आहे तो आपल्याला छान असा उकळवून घ्यायचा आहे.
तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. इथे मी एका गाळणीने छान असा हा काढा गाळून घेतलेला आहे. फायनली आपला काढा जो आहे तो तयार आहे आणि या काढ्याचा वापर केल्यामुळे आपला सर्दी खोकला आणि घशातली खवखव, घशामध्ये सूज असेल किंवा मग सर्दी खोकल्यामुळे घसा खराब झालेला असेल पूर्ण, तो सुद्धा रिपेअर होण्यासाठी हेल्प होईल. आणि नक्की हा काढा खूप जास्त युजफुल आहे आणि उपयुक्त आहे आपल्या सर्दीला आणि खोकल्याला लवकरात लवकर बरं करण्यासाठी. नक्कीच तुम्हाला मुलांसाठी पावसाळ्यामध्ये हा काढा बनवता येईल. आणि याचं प्रमाण किती द्यायचं आहे तर अगदी लहान मुलां मुलांना जर हा काढा तुम्ही देत असाल तर त्याचं प्रमाण अंदाजे तुम्ही पाव कप अर्धा कप जरी दिलं तरी चालेल. दोन वेळेस हा काढा द्यायचा, सकाळ संध्याकाळ, आणि दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला अगदी छान असा फरक पडलेला दिसेल. तुम्ही औषध गोळ्यांना जर तुमचा त्याचा वापर करून फरक पडत नसेल तर तुम्ही हा काढा घरच्या घरी एकदा नक्की बनवून बघा, जेणेकरून तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होईल. आणि ज्यांना औषधं पिण्यासाठी औषध पिण्यासाठी आवडत नसेल त्या त्या मुलांसाठी तुम्ही घरच्या घरी हा काढा बनवून देऊ शकता. अगदी वृद्ध माणसांनासुद्धा तुम्हाला या काढ्याचा वापर करून बघता येईल. इफेक्टिव्ह आहे, नक्कीच हा काढा एकदा बनवून बघा आणि जर तुम्हाला फरक पडला तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.